नमस्कार मंडळी, मी ज्योतिषशास्त्री सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची Astrodost KK. आपले स्वागत आहे नक्षत्र ज्योतिष या चॅनलवर. भविष्य सांगण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते. प्रत्येक राशीच्या हजारो लाखो कुंडल्या असतात, म्हणून जरी राशी एक असली तरी प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी असते आणि त्यानुसार भविष्य देखील थोडंफार बदलते. म्हणून तुमची कुंडली दाखवून योग्य मार्गदर्शन मिळवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. अधिक मार्गदर्शनासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ज्योतिष म्हणजे भविष्य ठरवणारे साधन नाही, ते फक्त योग्य दिशा आणि मार्गदर्शन देणारा प्रकाश आहे. आपले प्रारब्ध, आपले नशीब हे आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. त्यामुळे कर्तृत्वाला प्राधान्य द्या आणि नक्षत्र ग्रहांचा अभ्यास करून फक्त योग्य मार्गदर्शन मिळवण्याचा प्रयत्न करा.
आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत धनु राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना कसा असेल. प्रथम ग्रहस्थिती पाहूया. प्रथम स्थानात धनु राशी असून मंगळ ग्रहाचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. डिसेंबरच्या उत्तरार्धात रवी व शुक्र या स्थानावरून भ्रमण करतील. द्वितीय स्थानात मकर राशी आहे. तृतीय स्थानात कुंभ राशीत राहूचे भ्रमण होत आहे. चतुर्थ स्थानात मीन राशीत शनी व नेपच्यून ग्रहाचे भ्रमण होत आहे. पंचम स्थानात मेष राशी आहे. षष्ठ स्थानात वृषभ राशी असून हर्षल ग्रहाचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. सप्तम स्थानात मिथुन राशी असून गुरु ग्रहाचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. अष्टम स्थानात कर्क राशी येत आहे. नवम स्थानात सिंह राशीतून केतू ग्रहाचे भ्रमण होत आहे. दशम स्थानात कन्या राशी आहे. लाभस्थानात म्हणजेच अकराव्या स्थानात तूळ राशी आहे. व्ययस्थानात म्हणजेच बाराव्या स्थानात वृश्चिक राशी असून रवी, बुध व शुक्र या ग्रहांचे भ्रमण त्या स्थानावरून होत आहे. या ग्रहस्थितीमुळे धनु राशीवर पुढील प्रमाणे प्रभाव दिसतील. चला तर मग पाहूया धनु राशीच्या लोकांचे डिसेंबर महिन्यात आरोग्य कसे असेल. या महिन्यामध्ये डोळ्यासंबंधी त्रास होण्याची शक्यता आहे. विशेष करून उजव्या डोळ्यासंबंधी त्रास होऊ शकतो. डिसेंबरच्या उत्तरार्धात पित्ताचा त्रास होण्याची शक्यता आहे. डिसेंबरच्या उत्तरार्धात लग्नस्थ शुक्र आल्यामुळे असे लोक शरीर प्रकृतीकडे दुर्लक्ष करून चैन करण्याच्या मागे लागतात, त्यामुळे त्यांना शारीरिक त्रास उद्भवतो. उष्णतेचे विकार होऊ शकते, त्यामुळे योग्य ती काळजी घ्यावी. यानंतर आर्थिक स्थिती कशी असेल हे पाहूया. स्थावर इस्टेट संबंधी लाभ होण्याची शक्यता आहे. ज्यांचा व्यापार फळे, धान्य, जनावरे यासंबंधी असेल त्यांच्यासाठी हा महिना लाभदायक आहे. दवाखान्यावर खर्च होऊ शकतो. व्ययेश मंगळ लग्नी असता असे लोक उधळपट्टी फार करतात, त्यामुळे या महिन्यात उधळपट्टीला आळा घालावा लागेल. कुठल्याही मोठ्या धंद्याची सुरुवात या महिन्यात शक्यतो करू नका. शेअर्स संबंधी फायदा होण्याची शक्यता आहे. या यानंतर आपण पाहूया करिअर व व्यवसाय कसे असेल.
तृतीयस्थ राहूमुळे तुमच्या पराक्रमाचे कौतुक होणार आहे. शत्रू पण खूप उपस्थित होतील, पण त्याचा परिणाम तुमच्यावर होणार नाही. कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळून मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्य करणाऱ्यांसाठी चांगला काळ आहे. चला तर पुढे पाहूया प्रेम व कौटुंबिक जीवन कसे असेल. कौटुंबिक जीवन चांगले राहील. धार्मिक गोष्टींसाठी कुटुंबासोबत प्रवास होतील. मातृसौख्य चांगले राहील, पण पितृसौख्यात थोडी कमतरता भासते. डिसेंबरच्या उत्तरार्धात प्रेमात फसवणूक होऊ शकते. धनु राशीच्या पुरुषांना वैवाहिक जोडीदार चांगली मिळेल. आध्यात्मिक गोष्टीची आवड निर्माण होईल. संतती सौख्य बरे असेल. या राशीच्या लोकांसाठी शुभ रंग हा पिवळा आहे. शुभ अंक तीन, बारा, एकवीस हे आहे. शुभ दिशा ईशान्य आहे. उपाय: श्री स्वामी समर्थ किंवा ओम गुरुवे नमः या मंत्राचा जप करावा व स्वामींचे किंवा दत्त महाराजांचे दर्शन घ्यावे. ही होती धनुराशीच्या डिसेंबर महिन्यातील सविस्तर माहिती. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे double eight zero five seven eight two seven zero four. मी सौ कल्याणी कुलकर्णी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.